महाराष्ट्राच्या पारंपरिक चवीमध्ये एक खास नाव आहे, ते म्हणजे भाजणीचे वडे. हे वडे नुसते चवदार नसून आपल्या आरोग्यासाठी अगदी पौष्टिक असे आहेत. भाजलेल्या डाळी, तांदूळ, ज्वारी अशा पोषक घटकांपासून बनवलेले हे वडे वडे हलक्या फुलक्या खमंग चवीमुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आज आपण पाहणार आहोत या पारंपरिक पण सदाबहार भाजणीचे वडे कसे बनवायचे. आता इथे मी पाच वाट्या तांदूळ, एक वाटी गहू, एक वाटी ज्वारी घेतली आहे. मी कच्चेच घेतले आहे व बाकीचे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. एक वाटी पोहे, एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. त्यानंतर तीन चमचे धने, दोन चमचे मेथी, दोन चमचे बडीशोप, पंधरा ते वीस काळी मिरी घेतलेली आहेत. हे सर्व साहित्य गिरणीवरती दळून आणायचे आहे. त्यानंतर मी तीन वाट्या पीठ घेतले आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये कांदा आणि गूळ अशा पद्धतीनं बारीक करून घातला आहे. ग कडकडीत पाणी करून त्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर खालील त्रिकोणी बटनावरती क्लिक करा. आता इथे हे पीठ झाकून ठेवायचं आहे चार तासांसाठी आणि त्यानंतर आपल्याला वडा थापायला घ्यायचा आहे. तुम्ही कशाही पद्धतीने वडा जर थापला तर शंभर टक्के हे वडे फुगतात. कसेही पातळ लाटा, कसेही लाटा, पण वडे फुगतातच. आता अशा पद्धतीनं मी वडा करून घेतलेला आहे. तर कडकडीत तेल झाल्यानंतर त्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा हा वडा टमटमीत असा फुगून वर येतो. तर अशा पद्धतीनं हे वडे नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे वडे व्हेजसोबत नॉनव्हेजसोबत अगदी छान चविष्ट व पौष्टिक असे लागतात. तर एकदा नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.